पुणे ते बँगलोर या दोन मोठ्या शहरांना जोडणारा महामार्ग सध्या 838 किलोमीटरचा आहे. तसंच पुण्याहून बँगलोरला जाण्यासाठी या रस्त्यामुळे 11 ते 13 तास लागतात. पण पुणे आणि बँगलोरसारख्या देशातील मोठ्या शहरांना जोडण्यासाठी किंवा जवळ आणण्यासाठी भारतमाला प्रकल्पांतर्गत सुमारे 3000 किलोमीटरचे रस्ते बांधण्याचं काम प्रस्तावित आहे. हे सगळे ग्रीनफील्ड प्रोजेक्टच असणार आहेत. यामध्ये पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गाचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. आता नेमका हा महामार्ग कसा असेल, तो कोणत्या गावातून जाईल आणि या महामार्गामुळे काय काय फायदे होतील हे सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर NHAI म्हणजे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने ग्रीनफील्ड परियोजनेचा प्रस्ताव मान्य केला असून पुणे बँगलोर एक्सप्रेसवेसाठी भूसंपादनाचं काम सुरू झालं आहे. हा महामार्ग सध्या 48 NH4 या राष्ट्रीय महामार्गाचा जलद पर्यायी मार्ग म्हणून बांधण्यात येत आहे. पुणे आणि बँगलोर या शहरांना जोडणारा हा नवीन ग्रीनफील्ड महामार्ग 745 किलोमीटरचा असणार आहे. या महामार्गासाठीचा खर्च जवळपास 40,000 कोटी इतका असणार आहे. या महामार्गामुळे पुणे आणि बँगलोर शहरामधील अंतर 95 किलोमीटरने कमी होईल, तर प्रवासाचा वेळसुद्धा 4 ते 5 तासांनी कमी होईल. जिथे पुण्याहून बँगलोरला जाण्यासाठी 12 ते 13 तास लागायचे, तिथे हे अंतर कापायला फक्त 7 ते 8 तास लागतील. सोबतच या ग्रीनफील्ड कॉरिडॉरमध्ये आपत्कालीन परिस्थितीमध्ये लँडिंगसाठी प्रत्येकी 5 किलोमीटरच्या 2 हवाई धावपट्ट्या असून हा महामार्ग 8 पदरी असणार आहे. या मार्गावरून ताशी 120 किलोमीटर वेगाने गाडी चालवणे सहज शक्य होणार आहे. हा महामार्ग पूर्णपणे नवीन द्रुतगती महामार्ग असेल, जो वरवे बुद्रुकपासून सुरू होईल. या रस्त्याचं स्वरूप पूर्णपणे डांबरी असेल. यात सिमेंटचा वापर शक्यतो होणार नाही. हा रस्ता पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि इतर जवळपासच्या शहरांमधून आतून न जाता बायपास घेईल आणि गावात आत जाणाऱ्या छोट्या मार्गांशी मध्ये जोडला जाईल. या रस्त्याची रुंदी 100 मीटर एवढी असेल, म्हणजे आत्ताच्या मुंबई पुणे महामार्गापेक्षाही जास्त असेल. या प्रोजेक्टची विशेष गोष्ट म्हणजे प्रवेश नियंत्रणामुळे रस्त्यावरील सगळीच वाहने थेट महामार्गावर प्रवेश करू शकणार नाहीत, ज्यामुळे अपघात किंवा वाहतूक कोंडीला क्वचितच जागा उरेल. या महामार्गावरील हवाई धावपट्ट्यांमुळे पुण्यात किंवा बँगलोरमध्ये वाहतूक विस्कळीत न होऊ देता आपत्कालीन स्थितीमध्ये थेट याच मार्गावर विमान उतरवण्याची सोय असेल. सोबतच या महामार्गावर बोगदेसुद्धा असणार आहेत. आता या प्रोजेक्टचं बांधकाम कुठपर्यंत झालं हे पाहूया. कागल ते सातारा या दरम्यानचे 133 किलोमीटर लांबीच्या पट्ट्याचे 6 पदरीकरणाचे काम प्रगतीपथावर आहे. वारणा नदी ते कागल या 29 किलोमीटर लांबीच्या मार्गावर मोठे बोगदे बांधण्यात येत आहेत. या रस्त्याचं काम 2028 पर्यंत पूर्ण होईल असा अंदाज आहे. मित्रांनो, तर ही होती पुणे बँगलोर ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेबद्दलची माहिती. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.